Ambernath मधल्या जावसई इथल्या जिल्हा परिषद शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीवर डल्ला मारण्यात आल्याचा आरोप होतोय. पालकांची बनावट सही आणि अंगठ्यांचे ठसे वापरून परस्पर ही शिष्यवृत्ती लाटल्याचा धक्कादायक आरोप पालकांनी केलाय. याबाबत विद्यार्थ्यांचे पालक आणि वांगणी मनविसेच्या विभागाध्यक्षांनी Ambernath पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे शाळेची तक्रार केली आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. Ambernath पश्चिम भागातील जावसईत जिल्हा परिषदेची शाळा आहे. शासनाच्या सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजनेचा लाभ इथल्या आदिवासी विद्यार्थ्यांना देण्यात येतो. यामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना 1000 रुपये आणि पाचवी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना 1500 तर आठवीपासून पुढे 2000 रुपये अशी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना दिली जाते. मात्र जावसई इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील काही विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काची शिष्यवृत्ती मिळाली नसल्याचं प्रकरण त्यांच्या पालकांनी समोर आणलंय. शाळेच्या रजिस्टरवर शिष्यवृत्तीचे पैसे विद्यार्थ्यांना देण्यात आले असून तिथं पालकांच्या अंगठ्याचे ठसे तसंच स्वाक्षरी देखील आहे. मात्र यातील धक्कादायक बाब म्हणजे शाळेतील रजिस्टरवर असलेले अंगठ्याचे ठसे आणि स्वाक्षरी बनावट असल्याचा आरोप काही पालकांनी केलाय.
माझं नाव सुनीता वसंत बागे. माझी मुलगी आता 3 वर्ष, 2-3 वर्ष घरात होती, आता नववीला बसवले. हा, शाळेमध्ये चौकशी केली, तिला आठवीचे पैसे भेटले नाही. शाळेवाले बोलतात, तुम्ही बोलता पैसे घेतल्यात, इथं अंगठा पण दिलेले आहेत. मी शाळेवाल्यांना शिक्षणाला बोललो का माझ्या अंगठा नाही, सही आहे. त्याही काय सांगितलं, ते बोलतात तुम्ही पैसे घेतले. त्याही बघितलं, माझी एक नाही दोन पोरं होती, पोरे हे एक, त्याच्या पैसे भेटले ना त्याचं, तर मी सही केलेली आहे आणि पोरीचं पैसे नाही भेटले, तिथं अंगठा दिलेला आहे. मग मी पैसे पण नाही घेतला ना, मी अंगठा पण नाही दिलेला आहे. घरातला माणूस कोण येणार पण नाही, त्यांचा बाप कामाला जातो ना. शाळेमध्ये काही कार्य असलं तर मी देतो, दुसरा कोण नाही येत. आता कोणी दिले तर मी तर कशाला बघायला जाते, शिक्षणाला माहित असेल ना.
तुमची काय मागणी असेल आता?
आता काय मागणी, माझ्या पोरीचा आठवीचा पैसे भेटू दे मला. गरीब लोकांचे पैसे किती खाणार आहे? ते बोलतात देते तुम्हाला पैसे आम्ही मिळून.
या प्रकरणी विद्यार्थ्यांचे पालक आणि वांगणी मनविसेचे विभागाध्यक्ष जयेश केवणे यांनी गटशिक्षण अधिकारी विशाल पोतेकर यांच्याकडे लेखी तक्रार करत चौकशीची मागणी केली आहे.
शाळा जावसई येथे सन 2022-23, 23-24 या वर्षामध्ये जो काही शिष्यवृत्ती संदर्भात आदिवासी लोकांबाबत जी काही प्रतारणा झाली आहे त्याच्या संदर्भात आपल्याकडे अर्ज आला होता. त्याची शहानिशा करण्यासाठी आपण माहिती अधिकार टाकला होता, परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही अद्याप. व आपल्याला अशी माहिती समजते की त्या मस्टरवर ज्या लोकांना सही येते त्यांचे अंगठे घेतले गेले आहेत जाणीवपूर्वक, म्हणजे हे प्रकरण जाणीवपूर्वक शाळा व्यवस्थापनाच्या माध्यमातूनच झालं आहे व याची सखोल चौकशी करून जो कोणी शिक्षक यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई करून त्याचं निलंबनच झालं पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मागणी असेल. काही लोकांच्या नावापुढे म्हणजे नावावरती व्हाईटनर लावून नावं ॲड केली गेली आहेत, म्हणजे त्यांनी स्वतः एव्हिडन्स क्रिएट केले आहेत. तसेच आणखी एक केस आहे का एक लेडीज आहेत, त्या स्वतः सही करतात परंतु त्यांच्या नावापुढे अंगठा लावला गेला आहे. इतकेच स्ट्रॉंग एव्हिडन्स असताना चौकशीला वेग का येत नाही हा प्रामुख्याने प्रश्न उपस्थित होत आहे व जाणीवपूर्वक हे प्रकरण शिक्षण विभागामार्फतच दाबलं जात आहे का याचा सुद्धा सखोल अभ्यास करावा लागेल. शिक्षण अधिकाऱ्यांची आता आम्ही भेट घेत आहोत थोड्याच वेळात व त्यांना निवेदन देत आहोत, पुन्हा एकदा त्याची आठवण करून देत आहोत की आपण आपले कर्तव्य बजावण्यास दिरंगाई करत आहात, ते तात्काळ उचलून त्याच्यावर कारवाई करा.
तर याबाबत Ambernath पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी विशाल पोतेकर यांच्याकडे प्रतिक्रिया विचारली असता संबंधित शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांची तक्रार आपल्याकडे आली असून संबंधित शाळेकडून सर्व रेकॉर्ड ताब्यात घेण्यात आलंय, तसंच त्यांची चौकशी करण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली आहे.
सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजना ही प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी योजना आहे. तर त्याच्यामध्ये पहिली ते चौथीपर्यंत 1000 रुपये आणि पाचवी ते सातवीपर्यंत 1500 रुपये आणि आठवीपासून पुढे 2000 रुपये असा प्रति विद्यार्थी लाभ दिला जातो. तर त्याच्या अनुषंगानं दोन विद्यार्थ्यांच्या पालकांच्या तक्रारी आलेल्या आहेत, अर्जुन वाघे आणि दिशा वाघे. तर त्या तक्रारींची सध्या चौकशी चालू आहे आणि जशी चौकशीचा रिपोर्ट येईल तसा रिपोर्ट आम्हाला शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे यांनी मागवल्याप्रमाणे त्यांना तो रिपोर्ट पाठवला. हो, शाळेकडून माहिती मागवलेली आहे. शाळेचं जे संबंधित रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डची पण पाहणी केलेली आहे आणि ते रेकॉर्ड पण आम्ही पाहण्यासाठी ताब्यात घेतलेला आहे. आणि त्याचे जे आर्थिक रेकॉर्ड आहेत म्हणजे DBTची तरतूद असते, म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या शिष्यवृत्ती आहे त्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या नुसार विद्यार्थ्याच्या खात्यात जमा होणं अपेक्षित असतं. परंतु KYC किंवा ते अकाउंट असतात ते डिफंक्ट झालेले असतात किंवा पालकांना त्याची जाणीव नसल्यामुळं, त्याच्यामध्ये पैसे नसल्यामुळं मग बँका ते डिफंक्ट झालेले असतात थोडक्यात. तर त्याच्यामुळे ते पैसे परत आलेले आहेत. शाळेच्या म्हणण्यानुसार किंवा मुख्याध्यापकांच्या म्हणण्यानुसार ते पैसे आम्ही पुन्हा कॅश स्वरूपात दिलेले आहेत, पण कॅश स्वरूपातही आम्हाला पैसे मिळाले नाहीत आणि आमचे अंगठे किंवा सह्या हे आमचे नाही आहेत, अशा प्रकारच्या तक्रारी ह्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून प्राप्त झालेल्या आहेत. त्याची चौकशी चालू आहे.
समाजातल्या दुर्बल आदिवासी घटकांना शिक्षण घेता यावं, त्यांच्या शैक्षणिक गरजा भागवता याव्यात यासाठी शासनाकडून शिष्यवृत्ती दिली जाते. मात्र त्याच शिष्यवृत्तीवर सरकारी अधिकारी आणि दलाल डल्ला मारत असतील तर ही निश्चितच गंभीर बाब आहे. आता या प्रकरणात चौकशीतून काय निष्पन्न होतं हेच पाहणं महत्त्वाचं आहे. Ekmat news, Ambernath.